आयला सुरला तळागाळातला लास्टच्या घटकापर्यंत आपल्याला आरक्षण पोहोचल तोपर्यंत दादा टीसभर सुद्धा हलणार नाही, तोपर्यंत आझाद मैदान सोडणार नाही, हे लक्षात राहू द्या. यासाठी तुम्हाला आम्हाला तिथं आझाद मैदानावर या इतिहासाची साक्षी होण्यासाठी आपल्याला या बोरिया सावंतून आपल्याला निघायचं आहे. का निघायचं आहे हे तुम्हाला सर्वांना माहित आहे. अरे आपलं लेकरू पंच्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव शहाण्णव टक्के घेते आणि दोन तीन टक्क्यांना आपलं लेकरू आपलं कुठेतरी हुकते आणि चाळीस पंचेचाळीस साठ टक्केवाले लेकरू आरक्षणाच्या माध्यमातून डॉक्टर, कलेक्टर, इंजिनियर होते. आपले लेकरं अभ्यास अठरा अठरा घंटे करून मानसिक दृष्ट्या पागल व्हायलेत, मानसिक दृष्ट्या पागल व्हायलेत. एवढंच नाही रे, व्यसनी व्हायलेत, कुठंतरी आपला जीव कुठंतरी देऊन मोकळे व्हायलेत. अरे आपले लेकरं आपण काय मरतानी बघायचे का रे, मरतानी? अरे आपले लेकरं आपल्याला जगतानी बघायचे रे, जगतानी. यासाठी तुम्हाला आम्हाला तुम्हाला आम्हाला मुंबईच्या दिशेकडे जायचं रे, मुंबईच्या दिशेकडे जायचा. अरे तळ हाताचा फोडावले लेकरं आपण झाडा एवढाले मोठे करतो, रात आणि दिवस शेतामध्ये तुम्ही राब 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 राबता, आपली माय शेतामध्ये राब राब राबते. अरे कधी पारा पाऊस वारा काही समजला नाही, कधी चुकडा कधी समजला नाही. आजकालच्या झडीमध्ये आपलं सोयाबीन चक बुजून गेलं रे, कोणाच्या आडव्या केळी पडल्या, कोणाचे आडवे ऊस पडले, सगळं पीक आपल्या हातात आलेलं निघून गेलं. यासारख्या लेकराची फी भरायला सुद्धा आमच्यापाशी पैसे नाहीत रे, आमच्यापाशी पैसे नाहीत. माय बाप रात्रंदिवस शेतामध्ये राबतात. आपल्या लेकराला डॉक्टर इंजिनियर होता वेळेस असं कोण बघा वाटतं, आपल्या मायला कोणीतरी आपलं लेकरू शिक्षक डॉक्टर व्हा बघा वाटतं. कोणाच्या माय बापाचे स्वप्न कोणाला बघा वाटणार नाहीत का? मित्रांनो, आपलं लेकरू आपल्या घरची परिस्थिती कशी आहे हे जाणून त्याला सगळ्या वेदना माहीत आहेत. आपल्या घरामध्ये आपली लाडकी बहीण एक आहे, तिचंही मला लग्न करायचे, घरची परिस्थिती बराबर नाही, माझं शेतावर सगळं अवलंबून आहे, निसर्ग आमच्यावर हल्ला करतो, आम्ही या संघ संघर्ष करतो आणि हे सरकार आमच्यावर कोणत्याही पिकाला हमी भाव नाही, काही नाही. उरल्या सुरल्या पैशातून माझा बाप मला नांदेडसारख्या ठिकाणी शिक्षणासाठी पैसे देतो. आम्हाला माहीत आहे रे आमच्या घरची गरिबी किती आहे ते. आम्ही शेतकरी माणसं आहोत, कुणब्याचे लेकरू आहोत, रोज आम्ही चटणीला ढुसण्या मारून खाणारे माणसं आहोत. जर आमच्या लेकराला तिथं रात्रंदिवस अभ्यास करतो, चांगल्या प्रकारे टक्केवारी घेतो, रात आणि दिवस आपल्या मायबापानं जे काय चटणी भाकर दिली असेल, जे काय आपल्या रूमवर पाठवलं असेल, त्याला टोचून टोचून खाते रे, अठरा अठरा घंटे अभ्यास करते. कोण्या पानपट्टीवर कोण्या पायी जाऊन कोणती गोल फ्लॅग न पुडी खात नाही. त्याला माहित आहे माझ्या बापाची परिस्थिती नाही, माझ्या घरामध्ये माझी लग्नाची बहीण आहे, रोज माझ्या बापाला शेतात जाऊन काम करावं लागतं, तरच माझं घर धकते आणि त्याच्या उरल्या सुरल्या पैशातून माझा शिक्षणाचा खर्च भरतो. आणि मला जर आरक्षण नाही भेटलं, मला जर नोकरी नाही लागली, मला जर माझ्या बापाचे स्वप्न नाही पूर्ण करू शकलो तर माझ्या जीवनाचं काय खरं रे, माझ्या जीवनात येऊन मी काय केलं. यासाठी म्हणतो आमचे लेकरं मराठा समाजामध्ये जन्माला येऊन काय पाप केले काय, आम्ही पाप केले काय? का आमच्या लेकराच्या तुम्ही नदीवर पाय देता? का आमच्या हक्काचं आरक्षण देऊन आमच्या लेकराचं जीवन का उज्ज्वल करत ना तुम्ही? आमच्या लेकराचं भविष्य का उज्ज्वल करत ना? ही सरकारला मायबाप म्हणून दादा दोन वर्षापासून हात जोडू जोडू सांगत आहे, सरकार मायबाप तुमचे आमच्या लेकराला आरक्षण द्या रे, आमच्या लेकराला आरक्षण द्या. तरी या सरकारच्या भैऱ्या कानाला आवाज पोहोचत नाही, काहीच पोहोचत नाही, काहीच होत नाही. उगा आपला दिशाभूल करत आहे. कालच्या मतदानामध्ये बी आपल्याला दिशाभूल केली. आमची मागणी एकच आहे, तुम्ही कोणी या सरकार कोणते बी आम्हाला गरज नाही, आमचं फक्त आरक्षणाची मागणी, आमच्या जीवा जीव आहे तोपर्यंत आम्ही सोडणार नाही. त्या खुर्चीवर कोणताही लाल बादशाह बसलो त्यालाही आम्ही सोडणार नाही, कारण की आमच्या लेकराचा भविष्याचा प्रश्न आहे. तेच लेकरू ज्यावेळेस घराकडे येते आणि आपल्या माय बापाला सांगते, माय बाप मला खूप पर्सेंटेज पडला, मला पंच्याण्णव टक्के पडले, मला पुढच्या माणसाला साठ टक्के पडले, पुढचा माणूस आरक्षणाच्या माध्यमातून लागला आणि मी नाही लागलो, माय मी नाही लागलो. डोळ्यातलं पाणी मायच्या पदरानं पुसते, बाबाच्या चेहऱ्याकडे पाहते, बाबा तू घामानं केलेला कमावलेला पैशाला मी कुठेही धक्का लावला नाही, परंतु आरक्षणानं माझा जीव मारून टाकलं रे मला या आरक्षणानं. हे कोणासोनं मारलं? या शासनानं मारलं. आपल्या लेकरं आपल्या शासनानं मारले. आपल्या लेकराला आरक्षण भेटलं असता तर आपलं लेकरू जीव देईल का हो? आपलं लेकरू आपण डॉक्टर इंजिनियरच बदलला, ते लेकरू सुद्धा बाजूला आपल्या शेताकडे जाते रे दादा, शेताकडे जाते. शेतातलं कोणतेही कीटकनाशक असो किंवा आपल्या शेतातली धान असो की दोरी असो की कासरा असो, झाडाला आवून आपला जीव देऊन टाकते रे, आपला जीव देऊन टाकते. त्यावेळेस मायबाप म्हणतात, बाळा तू हे काय केलं, काय केलं? त्या फासावरल्या डोळ्यातून एकच आसूच टपकते, बाबा आम्ही तुमचे स्वप्न पुरे करू शकलो नाही, तुमचे स्वप्न पुरे करू शकलो नाही, माझ्या आई ताईचं लग्न सुद्धा मी करू शकलो नाही. कशामुळे करू शकलो नाही? मी शिकला, सवरला, मार्क पडले, सगळ्या गोष्टी झाल्या, फक्त या शासनानं मला आरक्षण दिलं नाही, मला या शासनानं मला नोकरीमध्ये, मला शासकीय नोकरीमध्ये सामावून घेतलं नाही. हा भावनासाठी अशाच आपले घर उद्ध्वस्त झाले, असेच आपले लेकरं मेले रे, असेच आपले लेकरं मेले. मग आता आपल्याला लेकरं जगतानी बघायचं की मरतानी बघायचं, हा सवाल आपल्या या चावडी बैठकीमध्ये आला.
यासाठी तुम्हाला मुंबईच्या दिशेकडे निघायचं, आपल्या लेकराला जगतानी बघायचं रे, जगतानी बघायचं. यासाठी ठाट मानानं, स्वाभिमानानं हक्काच्या आरक्षणासाठी घरी न थांबता मुंबईच्या दिशेकडे निघा, मुंबईच्या दिशेकडे निघा. हे मनोज जरांगे पाटलाचं आव्हान होय आणि आपल्या लेकराचं हे भविष्य होय. आपल्या लेकराची परीक्षा आहे एकोणतीस ऑगस्ट, आपल्या लेकराच्या भविष्याची परीक्षा आहे एकोणतीस ऑगस्ट. ही तारीख सहा कोटी मराठ्याच्या काळजावर कोरलेली आहे. या तारखेला जर मराठा हरला तर पानिपत सारखं होईल आपलं, पानिपत सारखं. या आपला आणि समाज चाळीस वर्ष मागं जाईल, चाळीस वर्ष मागं जाईल. यासाठी मी म्हणतो भावांनो, तुम्ही कोणत्याही हातातले काम, सगळे काम सोडून द्या. आता वेळ नाही, आता वेळ नाही. काय होते ते काम साडे साडेतीन महिन्यापासून एकोणतीस तारीख आपण निश्चित केली होती आणि एक त्या तारखेपासून आव्हान लोक करत होते की तुमच्या शेतातले काम पूर्ण आवरा. आता जर कोणी म्हणताय राहिलं जरी काम तर त्या कामावर काही नाही, सोडून द्या, कारण की तुमचं मुंडकं त्या मुंबईमध्ये दिसलं पाहिजे. अरे फडणवीस तर उठून म्हणला पाहिजे, अरे मराठ्याची लाट रे, महाप्रलय मुंबईमध्ये आलाय, महाप्रलय मुंबईमध्ये आलाय. धासकीनं त्याला झोप सुद्धा लागली नाही पाहिजेत की मराठ्याची ताकद आणि मराठ्याच्या इतिहासाची ताकद त्याला जाणीव करून द्यायली पाहिजे. ही ताकद आपल्याला दाखवायची आहे. आपण फडणवीसचा विरोध नाही हो आपल्याला, त्या भाजपचा विरोध नाही हो आपल्याला. त्या सत्तेत कोणीही बसो, त्या खुर्चीवर कोणीही बसो, त्या खुर्चीवर मुख्यमंत्री बसला म्हणून त्या खुर्चीला आम्ही न्याय मागायला चाललो. आमच्या संविधानानं, बाबासाहेबांच्या संविधानानं आम्हाला न्याय मागण्याचा अधिकार दिला. त्याच अधिकाराला संविधानानुसार आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण ते बी पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी मध्ये हे मागायला आम्ही मुंबईच्या दिशेकडे चाललोय. हे आपल्याला हेच तुम्हाला सांगायची गरज आहे. आपल्याला आता ताकदीने उठायचं आहे. आणि जे कोणते चार पाच कोले कुत्रे जातीय दंगले घडतील आणतील, कोणतरी म्हणत असेल आमचं काहीतरी हे राजकीय पोळी भाजून खाणारे कुत्रे हे जर आपल्या राजावर किंवा तुमच्या आमच्यावर भुंकत असतील, ये माय रस्त्यानं मुंबईच्या तुला पायाखाली नाही कच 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 तुडलं तर हे मराठा समाज राहणार नाही, मराठा समाज राहणार नाही. कारण लेकराच्या भविष्याचा प्रश्न आहे. आमच्या लेकराच्या नडीवर तुम्ही आरक्षणाचा पाय टाकलेला आहे, ते आरक्षणाचा पाय आम्ही बाहेर काढण्यासाठी मुंबईच्या दिशेने येत आहोत. अरे मुंबईच्या दिशेने येत आहोत. त्या मुंबईतले लोक बी तुम्हाला म्हणतील, अरे कुणब्याचं लेकरू आलं रे, कुणब्याचं लेकरू आलं. कारण त्याला अन्न पुरवणारे आपले हो. आपण या जगाचे अन्नदाते हो. आपण या जगाला आपण अन्न पुरवतो. आणि आपण हे त्याच मुंबईतल्या बिल्डिंग मध्ये बसणारे वरून त्या टावर खालून बघतील आपल्या आपल्याला अन्न पुरवणारे कुणब्याची अवलादी आज आपल्या या मुंबईमध्ये आले. आणि तो कशासाठी आले तर फक्त न्याय हक्कासाठी आले. ते बी तुमच्यावर मायेचं चादर टाकतील रे, मायेचं चादर टाकतील.
माईचं चादर टाकते. त्याला माहित आहे जगाचा पोशिंदा म्हणजे शेतकरी आहे, अर्थव्यवस्थेचा कणा म्हणजे शेतकरी आहे. आमची कंबर मोडली तरी चलाल, आम्हाला शेवटपर्यंत म्हणा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा म्हणजे माझा शेतकरी. त्याला कणाही ठेवला नाही, त्याला काहीच नाही ठेवलं रे तुम्ही. फक्त म्हणून म्हणून आमचा मोठेपणा केला. आमच्या हातामध्ये सुद्धा आमच्या मालाचा हमी भाव सुद्धा नाही. फक्त तुम्ही आम्हाला लुटत गेले, आमच्या लेकराच्या भविष्यावर तुम्ही पाणी टाकत गेले. आता मराठे एक झाले माय. आणि हे कोणी केलं? एक संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी केलं. आता तुमची गेय नाही, तुम्ही आमच्या हक्काचं आरक्षण द्या, आमच्या लेकराचा जीव मोकळा करा. यासाठी तुम्हाला मी आवाहन करतो भावांनो, तुमच्या हातातले कामं कोणत्या राजकीय पक्षाचा नेता असो की कोणत्याही कोणताही असो, त्यांना आपल्या लेकराबरोबर विचार केला नाही, त्याला आपल्याबद्दल काही बोलायचं नाही. कोणी भूलथाप्याला बळी पडू नका, कारण ही लढाई आपल्या हक्काच्या आरक्षणाची आहे. याच्यामध्ये जर कोणी बोलत असेल, कोणी काही म्हणत असेल राजकीय, तिथे गेल्यानं काही होणार आहे, बाकी होणार आहे, हे मर्दाची अवलाद आहे. कालच म्हणला फडणवीस, जर शांतता सुव्यवस्था बिघडली तर माझा पोलीस बघून घे. अरे चाल, हे मर्दाच्या अवलादी आता छाताडावर गोळी घ्यायची ताकद आमच्यावर आहे. प्रश्न आमच्या लेकराचा आहे. फक्त आम्ही शांतता आणि सुव्यवस्थेची दखल घेणारी माणसं आहोत. अठ्ठावन्न मोर्चे काढले, कोणाच्या मुलगीला धक्का लागला नाही ना, कोणाच्या केसाला धक्का लागला नाही. हे आमचा इतिहास आहे. आतापर्यंत महामहासभा घेतल्यात आमच्या दादाने जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, कुठंतरी आपल्या सभेमध्ये कुठं काय झालं का हे आम्हाला जाणीव आहे. मुंबई आमची आहे, मुंबई मराठी माणसाची आहे, मुंबई मराठी भाषिकांची मुंबई आहे. तिला मानाचा मुजरा करून मुंबईच्या कोणत्याही केसाला हे मराठा समाज धक्का लावणार नाही. फक्त आझाद मैदानावर जाईल, फक्त आमच्या न्यायाच्या हक्काचं आरक्षण मागायला चाललो. तुम्ही असा अर्थ समजून आम्हाला गाफील करू नका. आणि तुम्ही जर असं समजाल तर आमचा मराठा आता झोपलेला नाही, जागा झाला माय, जागा झाला. याद रख बेट्या, आम्ही मुंबईमध्ये आलो, तू फक्त मुंबईत थांब, तुझ्या ताडावर बसून आरक्षण घेऊन चार ताडावर बसून. ही ताकद माझ्या दादामध्ये संघर्ष योद्ध्यामध्ये आहे. भावांनो, जाता वेळेस तुम्हाला एकच सांगून जातो, जाता वेळेस आपला जसं पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी आपण आळंदीला जातो, पंढरपूरला जातो, त्यासाठी आपण साहित्य बांधून घेतो. एका महिन्याची आपली वारी असते, पायी वारी असते. तसंच आपलं ते सतरा ते अठरा दिवसाचं आपल्याला राशन बांधून निघायचं आहे. त्याच्यामध्ये आपलं कोणत्याही नाशवंत वस्तू नको, जे आपले टिकाऊ वस्तू आहेत, चटणी, लोणचं, भाकर, दसम्या वगैरे असं घेऊन चला, मुरमुरे चिवडा घेऊन चला, पीठ पीठ चक घेऊन चला, लाकडं पिकडं चक घेऊन चला, गॅस पीठ चक घेऊन चला, रेनकोट पांघरा फिंगरायचं सगळं घेऊन चला, गोधडं घेऊन चला. गोधड्यामध्ये मायचा आशीर्वाद असते, गरम गोधड्यामध्ये झोप लागते. त्या बिल्डिंग खाली बसून आपल्याला सगळे साहित्य घेऊन निघायचं, पायात बूट घालून निघायचा, बूट आपला शेतातला चिखलातला बूट घ्यायचा, कारण त्याला माहित आहे शेतामध्ये आपल्याला कसं जावं लागतं कसं नाही. असे बुटं फिटं मस्त टी शर्ट घेऊन आपल्या नाईट पॅन्ट घालून जायचं, आपल्या गाडीला भगवा झेंडा बांधायचा, आपल्या अंगावर भगवा टी शर्ट टोपी लावून जय जिजाऊ म्हणत, एक मराठा कोटी मराठा म्हणत हे नारा आपल्याला निघायचा आहे. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो हे म्हणत आपल्याला निघायचं आहे. जाता वेळेस आपल्याला सत्तावीस ऑगस्ट आंतरवाली सराटीमध्ये जायचं आहे. तिथून दादाच्या पाठीमागं शिवनेरी गडाचं दर्शन घ्यायचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घ्यायचं, तिथल्या डोसक्याची माती लावायची, त्या पायरीवर मुंडकं ठेवायचं आणि आम्हाला शक्ती देऊ, बळ देऊ या लढाईला तुमची राजे आम्हाला साथ द्या आणि संघर्ष देऊ, मनोज जरांगे पाटलाला बळ द्या. त्याच्या जर जीवाला धक्का जर लागला तर सहा कोटी मराठ्याच्या जीवाला धक्का हे लक्षात राहू द्या. यासाठी या जीवाला आपल्याला जपायचं आहे. आणि तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे, तुमच्या मानाचा गणपती मुंबईत आपण वाजत गाजत देऊता, या वर्षीचा गणपती अरबी समुद्रात नेऊन टाकूता. कारण की आता गणपती आहे म्हणून कोणी घरी राहू नका, कोणत्या लक्ष्मी आता म्हणून घरी राहू नका. प्रश्न आपल्या लेकराच्या जीवाभावाचा आहे, प्रश्न आपल्या लेकराच्या भविष्याचा आहे, प्रश्न आपल्या हक्काच्या आरक्षणाचा आहे. हे आरपारच्या लढाईमध्ये घरी कोणी राहता कामा नये, हे एवढीच विनंती करतो. जय जिजाऊ.
जय शिवराय.
आता कुठं जायचं?
मुंबईला जायचंय.
अरे बाबा कशासाठी जायचं?
आरक्षणासाठी जायचं.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.